नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार थोडासा आजचा विषय वेगळा आहे. ज्यावेळी आपण आपली मालमत्ता किंवा एखादी जी हायवे लगेच एखादी प्रॉपर्टी म्हणा किंवा जी दुकान घालण्यासारखी किंवा व्यवसाय घालण्यासारखी एखादी मोठी प्रॉपर्टी विक्री करत असतो किंवा घेत असतो, तर अशावेळी व्यवहार करत असताना जी काय आपली वाडवडिलांची जी प्रॉपर्टी असते ती कमर्शियल असेल किंवा रोड टच प्रॉपर्टी असेल तर त्याची किंमत करोडो रुपयेमध्ये होत असते. आणि अशी प्रॉपर्टी विक्री करत असताना फार महत्त्वाची कोणकोणती काळजी घेतली पाहिजे हे महत्त्वाचं आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादी प्रॉपर्टी वाडवडिलार्जित असते आणि आपला जो इन्कम सोर्स असतो किंवा आपली जी मिळकत असते ती कमी असते आणि आपण वर्षाच्या वर्षाला जर इन्कम टॅक्स भरत असाल तर सर्वसामान्य शेतकरी जे अचानक एखादी प्रॉपर्टी विक्री करत असतात त्यांचं टॅक्स ट्रान्झॅक्शन जे असते, वार्षिक तुम्हाला जो टॅक्स भरावा लागतो त्याचं जे ट्रान्झॅक्शन असते ते फार कमी प्रमाणात असतं आणि जास्तीत जास्त आपण टॅक्स वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आपलं टॅक्स ट्रान्झॅक्शन वार्षिक करत असतो. तर समजा तुमची वाडवडिलार्जित एखादी प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी जर विक्री करत असाल, विक्री करत असताना समजा तुम्हाला त्या प्रॉपर्टीचं अचानक जर जी काय किंमत असेल ती जादा येत असेल, समजा 1 करोडच्या वरती जर तुम्हाला त्या प्रॉपर्टीची किंमत येत असेल तर अशा वेळी त्या प्रॉपर्टीची जी येणारी किंमत आहे ती कोणत्या प्रकारे स्वीकारली पाहिजे हाचा विषय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सरासरी सामान्य सर्वसामान्य व्यक्ती ह्या व्यवहार करत असताना एक तरी पहिली माझी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणं असं असेल, एक तर तुम्ही ज्यावेळी तुमचं कॅश ट्रान्झॅक्शनचे व्यवहार येत असतात त्यामधले तज्ज्ञ जे असतात चार्टर्ड अकाउंट त्यांचा तुम्ही सल्ला घेणं गरजेचं आहे. किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जे वकील असतात त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. काही वकील टॅक्समध्ये सुद्धा प्रॅक्टिस करत असतात, काही CA हे सुद्धा टॅक्समध्ये चांगल्या पद्धतीनं सल्ला देत असतात. तर हे टॅक्स ट्रान्झॅक्शन जे असतं जास्तीत जास्त तुम्ही चार्टर्ड अकाउंट असतात त्यांच्याकडं तुम्ही सल्ला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे लिगल कायदेशीर व्यवहार प्रॉपर्टीच्या बाबतीत ते वकिलांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पण सर्वसामान्य व्यक्ती ह्या अचानक वाडवडिलार्जित प्रॉपर्टी विकत असतात आणि फारसं ह्यातलं माहीत नसतं की बाबा कुणाचा सल्ला घेऊन कोणत्या पद्धतीने कॅश स्वीकारले पाहिजे, कारण रक्कम ही फार मोठी येत असते आणि त्याचं जर व्यवस्थित तुम्ही नियोजन जर लावलं नाही तर तुम्हाला इन्कम टॅक्सचं पाठीमागं खेकटं लागू शकतं. तर मित्रांनो, ही जी वाडवडिलार्जित प्रॉपर्टी आहे, आता विषय असा असतो की आपली वाडवडिलार्जित प्रॉपर्टी असते, आपण त्याचा रखवाल असतो आणि ती प्रॉपर्टी आपण आजपतर अनेक पिढ्यांपासून आतापतर सांभाळत आणलेली असते आणि काही कारणानिमित्त आपल्याला विकावे लागत असते किंवा डेव्हलपसाठी द्यावे असते किंवा आपल्याला एखादा व्यवसाय त्यातून निर्माण करायचा असतो किंवा मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे अनेक कारणासाठी सदर आपण ही प्रॉपर्टी विकत असतो. सदर प्रॉपर्टी विकत असताना फार महत्त्वाची काळजी घेणे म्हणजे वकील आणि चार्टर्ड अकाउंटचा सल्ला घेणे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही ट्रान्झॅक्शन समजा तुमचं आपण आता उदाहरणादाखल जी मिळकत तुम्ही विकणार आहात ते कायदेशीररित्या तुम्ही पेपर पब्लिकेशन करून रीतसर जे काय कायदेशीर प्रोसिजर असतात त्या पद्धतीनं तुम्ही पुढच्या पार्टीला विकली पाहिजे. फक्त आजचा विषय फक्त आहे की तुम्ही घेणारे पैसे कसे घेणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही पैसे सरासरी जे व्यवहार होत असतात ते 60% समजा 1 कोटीची प्रॉपर्टी असेल आणि जर सरकारी व्हॅल्युएशन किंवा जे चार्टर्ड अकाउंटकडून तुम्ही सरकारी जे व्हॅल्युएशन काढून घेत असता त्या पद्धतीनं तुम्हाला रजिस्टर ऑफिसला स्टॅम्प ड्युटी भरावी लागत असते. आपण स्टॅम्प ड्युटी वाचवण्याच्या उद्देशानं आपण काय करत असतो, समजा 1 कोटी प्रॉपर्टी जर विकत असेल 1 कोटीला, तर साधारण जर काय तुमचं 60 लाखाच्या आसपास जर ट्रान्झॅक्शन स्टॅम्प ड्युटी होत असेल तर आपण काय करतो, ती प्रॉपर्टी 1 कोटीला विकतो आणि 60 लाख रुपये आपण आपल्या खात्यावर घेत असतो आणि उर्वरित जे काय 40 लाख रक्कम असतात ते ब्लॅक मनीज होतात आणि ते ब्लॅक मनी आपण स्वीकारत असतो. आणि त्यानंतर मग चार्टर्ड अकाउंट किंवा वकिलांच्या पाठी लागतो की सदरचे पैसे ठेवायचेत कुठे आणि ह्याचा वापर कसा, मग सोनं घ्यायचं का दुसरी त्यांना प्रॉपर्टी घ्यायची का घर बांधायचं, कोणत्या प्रकारे हे 40 लाख रुपये खर्च करायचं हा आपल्या फार मोठा प्रश्न पडत असतो. तर माझं मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओद्वारे असं सांगणं असेल की जे काय तुम्ही प्रॉपर्टी विकणार आहात ती संपूर्ण प्रॉपर्टीची किंमत जे येईल ते मित्रांनो तुमच्या खात्यावर पैसे येणं फार गरजेचं आहे. आता इथं असं म्हटलं जातं की नाही, माझं 40% टॅक्स वाचणार आहे, जो देणार असतो किंवा घेणार असतो त्याची बी एक भूमिका असते की टॅक्स वाचवण्यासाठी, पैसे वाचवण्यासाठी आपण प्रॉपर्टीची किंमत सरकारी दराप्रमाणे लावून आपण विक्री करत असतो. पण मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही प्रॉपर्टी विकताय त्यावेळी तुमचं जे उर्वरित 40 लाख तुम्ही ब्लॅक मनी म्हणून स्वीकारताय ते पैसेसुद्धा चांगल्या पद्धतीनं व्हाईट मनी होऊ शकतो जर तुम्ही ते 1 कोटी रुपये तुमचं ट्रान्झॅक्शन जर म्हणून घेतला आणि त्याची योग्य ती स्टॅम्प ड्युटी जर भरली तर तुम्हाला इन्कम टॅक्स करून कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ शकत नाही. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं जर ते पैसे स्वीकारलं, 40 लाख रुपये खात्यावर स्वीकारले, सॉरी 60 लाख रुपये आणि 40 लाख रुपये तुम्ही जर ब्लॅक मनी स्वीकारला असाल तर भविष्य काळामध्ये तुम्हाला जर नवीन एखादी चांगली प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. फक्त इन्कम टॅक्सकडं एकच प्रश्न तुम्हाला विचारला जातो की जे हे पैसे तुमच्याकडं आलेत ते पैसे तुमच्याकडं नेमके आले कुठून? आणि तुम्ही जर म्हटला की माझ्याकडं प्रॉपर्टी विकून जर पैसे आले म्हटला तर तुमच्याकडं फक्त ट्रान्झॅक्शन हे 60 लाखाचंच दिसून येणार. त्यामुळं तुम्ही भविष्य काळामध्ये इन्कम टॅक्सचा तगादा तुमच्या पाठीमागं लागू शकतो, कारण आपण टॅक्स भरत असताना वार्षिक हा फार कमी प्रमाणात टॅक्स वाचवण्यासाठी कमी ट्रान्झॅक्शन दावत असतो. त्या पद्धतीनं तुम्ही जर तुमचं ट्रान्झॅक्शन हे जी काही प्रॉपर्टी विकली आहे त्याचं संपूर्ण ट्रान्झॅक्शन तुम्ही तुमच्या खात्यावर करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही भविष्य काळामध्ये अडचणीत येऊ शकता. आणि तुमचं जे काही वार्षिक तुमचं जे इन्कम टॅक्स रिटर्न जे असतात ते तुम्ही योग्य रीतीनं भरलं गेलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जी काही प्रॉपर्टी विकणार असाल त्यामध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड करू नका. जो घेणार असतो तो चार पैसे वाचवण्याच्या दृष्टिकोनानं तुम्हाला चुकीची माहिती देऊन चुकीच्या पद्धतीनं तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जर इन्कम टॅक्सचं जर तुम्हाला निदर्शनास आलं की तुम्ही टॅक्स वाचवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला त्या रिटर्नवर 10% दंड तुमचं, तुम्ही जर समर्पक उत्तरं नाही दिले की सदरचं पैसे कुठून आलं तर तुम्हाला 10%पासून 60% दंड होऊ शकतो. आणि काही अपवाद गोष्टीमध्ये तुम्हाला 100% सुद्धा दंड इन्कम टॅक्स करून होऊ शकतो. त्यामुळं वेळेवर तुम्ही एखाद्या वाडवडिलार्जित प्रॉपर्टीची विक्री करत असताना अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जे काही पैसे येतील ते तुमच्या रेग्युलर अकाउंटवरती घेऊन व्यवस्थित तुम्ही कायदेशीर व्यवहार मित्रांनो करणं गरजेचं आहे. आता फार महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे ज्यावेळी तुम्ही 2001च्या आधी जी प्रॉपर्टी विकत होता त्याचं व्हॅल्युएशन हे किती होतं हे तुमच्या चार्टर्ड अकाउंट काढून घेणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर जी प्रॉपर्टी विक्री केली त्याचं व्हॅल्युएशन किती होतं हे तुमच्या चार्टर्ड अकाउंटकडून काढून घेऊन त्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये तुम्ही व्यवहार करणं अतिशय गरजेचं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इतकंच सांगणं आहे की तुम्ही जे काय स्टॅम्प ड्युटीप्रमाणे जवळजवळ 60% 70% व्यवहार हे टॅक्स वाचवण्याच्या दृष्टिकोनातून होत असतात, तर अशा चुकीच्या व्यवहाराला तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला भविष्य काळामध्ये जर रक्कम तुमच्याकडे मोठी येत असेल तर तुम्ही भविष्य काळामध्ये इन्कम टॅक्सच्या तावडीमध्ये सापडू शकता. जर तुम्हाला प्रामाणिकपणे कायदेशीर जर तुम्ही व्यवहार केला तर इन्कम टॅक्स ऑफिसला व्यवस्थित तुम्ही रिटर्न्स जर भरले तर तुमचा ब्लॅक मनी कोणत्याही प्रकारचा तुम्हाला यूज करण्याची गरज नसते, कारण तुमची जी काही प्रॉपर्टी असते ती वाडवडिलार्जित कष्टाची सोन्याची प्रॉपर्टी असते आणि ही विक्री केल्यानंतर जे काही पैसे असतात ते तुम्ही सोन्यागतीन कष्टागतीनंच तुमच्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओचा माध्यम एवढाच आहे की चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीर ट्रान्झॅक्शन करू नका आणि वेळेवर तुमचे टॅक्स रिटर्न्स भरून व्यवस्थित सन्मानाने आणि हक्कानं जगण्याचा मित्रांनो प्रयत्न करा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर ह्याबाबत तुम्हाला काही कोणती शंका असेल तर मला कमेंटमध्ये तुमचा फोन नंबर आणि कमेंटमध्ये मला तुम्ही कळवू शकता. त्यातून जर काही जास्त अडचण असेल कोणत्याही प्रकारची तर मला तुम्ही संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 9, 8:30 ते 9 तर तुम्ही फोन करून तुमच्या जे काही तुम्हाला प्रश्न पडले त्यांची शंका निरसन करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.